नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो दोन मिनिटात संपूर्ण महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघा. संपूर्ण महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव कोणत्या बाजारपेठेत किती भाव आहे याविषयीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर बघू शकता, कोल्हापूरमध्ये आहे एक हजार ते सतराशे, अकोल्यामध्ये आहे एक हजार ते तेराशे, छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे नऊशे ते चौदाशे, चंद्रपूरमध्ये आहे तेराशे ते पंधराशे, मुंबईमध्ये आहे एक हजार ते चौदाशे. तुमच्या भागामध्ये किती कांद्याचे भाव आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. तर चाकणमध्ये आहे एक हजार ते तेराशे, शिरूर मार्केटमध्ये आहे आठशे ते बाराशे, सातारामध्ये आहे एक हजार ते चौदाशे, कराडमध्ये आहे तेराशे ते तेराशे रुपये, अकलूजमध्ये आहे आठशे रुपयापासून तर तेराशे, सोलापूरमध्ये कांद्याचे भाव आहे नऊशे ते सोळाशे, धुळेमध्ये आहे आठशे ते नऊशे, नागपूरमध्ये कांद्याचे भाव आहे बाराशे चौदाशे, हिंगणामध्ये भाव आहे सोळाशे ते दोन हजार, अमरावतीमध्ये भाव आहे नऊशे ते तेराशे, सांगलीमध्ये भाव आहे एक हजार ते पंधराशे, पुण्यामध्ये कांद्याचे भाव आहे नऊशे ते पंधराशे. त्याचप्रमाणे पुणे खडकीमध्ये भाव आहे बाराशे ते चौदाशे, पुणे पिंपरीमध्ये पाचशे ते पाचशे, मंगळवेढ्यामध्ये आठशे ते बाराशे, कामठीमध्ये तेराशे ते पंधराशे, कल्याणमध्ये सोळाशे ते सतराशे, नागपूरमध्ये एक हजार ते बाराशे, येवलामध्ये सातशे ते बाराशे, येवलामध्ये नऊशे ते पंधराशे रुपये. त्याचप्रमाणे लासलगावमध्ये अकराशे ते पंधराशे रुपये कांद्याचे भाव आहे. तुमच्या भागामध्ये कांद्याचे भाव किती आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता की श्रीनगरमध्ये नऊशे ते बाराशे, कवठळमध्ये बाराशे ते सोळाशे, पैठणमध्ये एक हजार ते तेराशे, संगमेश्वरमध्ये आठशे ते चौदाशे, मनमाडमध्ये अकराशे चौदाशे, पिंपळगावमध्ये अकराशे ते सोळाशे, पिंपळ साखरखेड्यामध्ये नऊशे सतराशे, पारनेरमध्ये आहे उमराणीमध्ये बाराशे ते पंधराशे, त्याचप्रमाणे नामपूरमध्ये एक हजार ते चौदाशे, नामपूर करंडाजमध्ये एक हजार ते पंधराशे. तुमच्या भागामध्ये कांद्याचे भाव किती आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.